नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गेल्या बावीस वर्षांपासून ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना शासकीय नोकरी मिळवून देण्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या आणि छत्तीस क्लास वन, एकशे तीस क्लास टू, तीनशे बारा क्लास थ्री आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोर ऑफिसर तयार करणाऱ्या सांगलीमधील तेज अकॅडमीच्या वतीनं आज विश्रामबागमधील रोटरी क्लब हॉलमध्ये या यशस्वी विद्यार्थ्यांचा खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी ठाणे जिल्हा कार्यकारी अभियंता विनोद मुंजाप्पा, मुंबई शहर पोलीस इन्स्पेक्टर सलीम नदाफ, लेखापरीक्षक श्रेणी एकचे उमेश गुरव, श्रेणी एक स्वाती मॅडम, श्रेणी दोनच्या अर्चना जुगदार, सांगली पोलीस दलातील बावीस ते तेवीस पोलीस कर्मचारी तसंच तेज अकॅडमीचे प्रमुख रणजितसिंह चव्हाण, मेघा चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहूया.
अकॅडमीच्या हा यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याच्या समारंभाचा आरंभ या ठिकाणी होतोय. सुंदर सुंदर जोरदार टाळ्यांच्या स्वागत. सर्वांनी या पुढे बसून घ्या. आलेले सर्व मान्यवर, सत्कार समारंभाचे प्रमुख, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. विविध वाद्यांच्या निनादामध्ये सांगली नगरीचा आराध्य सत्कार समारंभ सोहळा सुरू होता. हार्दिक स्वागत, सुस्वागत. कार्यक्रम सुरू आहे आणि उद्घाटन सोहळा संपन्न होतो. एक लोकप्रिय अशा तेज अकॅडमीचा हा सुंदर सोहळा आज क्लास वन छत्तीस, क्लास टू एकशे तीस, क्लास फोर तेराशे अठ्ठ्याहत्तर अशा शेकडो हजारो विद्यार्थी या तेज अकॅडमीच्या माध्यमातून तयार झाले. आपली शासकीय सेवा असेल, देश सेवा असेल, राष्ट्रसेवा असेल आणि या सेवेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करीत आहात. महाराष्ट्रात एकवीस तालुक्यातून प्रशिक्षक मार्गदर्शन केले. वतीनं सादर स्वागत होते. सिद्धू शिवाजी मलमे हार आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान होतोय. माननीय जावेद खान मुजावर, माजी सैनिक, मुजावर माजी सैनिक प्रमुख, रायगड पोलीस. त्यानंतर एन सी पी हवालदार ठाण्यामध्ये नियुक्ती.
त्यानंतर वैष्णवी नायकू मोरे, भिलवडी, मुंबई शहर पोलीस. नायकू मोरे, भिलवडी आहे, मुंबई शहर पोलीस कॉन्स्टेबल. त्यानंतर उमेश बाळासाहेब वासुदेव विभूते, सांगली, भूमी अभिलेख विभाग सांगली अधिकारी. विभूते या. त्यानंतर यायचं आहे उमेश विश्वनाथ गुरव पद्माळे, लेखा परीक्षक श्रेणी. त्यानंतर यायचं आहे दीपक बाबासो महामणे, इचलकरंजी, पुणे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच पुणे, लिपिकपदी निवड झाल्याबद्दल. किती जोरदार टाळ्या करा, त्यांना अभिमान वाटावा असं आहे. त्यानंतर सौ अर्चना. नंतर यायचं आहे सौ स्वाती जाधव, जयसिंगपूर, लेखा परीक्षक श्रेणी माधव दादाजी माधव जाधव आले. त्यानंतर या अमित इंगवले, कारंजवाडी, पंचायत समिती तालुका. त्यानंतर यायचं आहे गणेश सत्तुवन कदम, सांगली वरील पोलीस हवालदार, सांगली पुणे आहे अधिकारी म्हणून गणेश सत्तुवन कदम. त्यानंतर यायचं आहे, आता सरळ उभे राहा सगळे, एकच ब्लॉक घ्या, फोटोग्राफर मोबाईल. चव्हाण सरकारच्या समेत सत्कार मूर्तींचं स्वागत, अभिनंदन. हा
येतात येतात.
समोर खाली उभे राहिले तरी चाललं असतं. स्मृतिचिन्ह धरा असेल समोर.
हा समोर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चला सगळ्या सन्माननीय रणजितसिंह चव्हाण सरकार. सोमेश काटकर आपण या, खास सन्मान होतोय. कुठे राहिले का? हा सन्मान होतोय, त्यांच्या हस्ते हा सत्कार होतोय. पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह देऊन हा विभागामध्ये, न्यायिक विभागामध्ये या अकॅडमीचं मार्गदर्शन, अकॅडमीचे गुरु गुरुमंत्र. या पुढे जरा हार घाला आणि मग उभे राहा. सन्मान सोहळा तेज अकॅडमी.
आभार व्यक्त करतो. आता मेन मुद्द्यावर येतो. मी तेज अकॅडमीचा मी विद्यार्थी आहे. नऊ महिने झालं मी इथं शिकतोय. त्याच्यामध्ये फक्त तीन महिन्यामध्ये आमच्याकडून प्राध्यापक रणजितसिंग चव्हाण सरकार व मॅडम मेघा चव्हाण सरकार यांनी आमची या पद्धतीने तयारी करून घेतली. पहिल्या दिवसापासूनच त्यांनी सहा सहा तास बसायची सवय लागली. आठ दिवसानंतर त्यांनी बारा तासवरती आम्हाला आणलं आणि सरळ सेवा काय, त्यांनी आम्हाला एम पी एस सीचा सिलेबस चालू करून एम पी एस सीचा पूर्ण सिलेबस आमच्याकडून कव्हर करून घेतला. त्यामुळे मी त्यांचा प्रथम आभार व्यक्त करतो.
पटीने मी सरांच्याकडे दोन हजार पाचच्या एम पी एस सीमध्ये क्लास वन म्हणून सिलेक्शन झालं माझं. जलसंपदा विभागात मी आता कार्यकारी अभियंता म्हणून काम करतो. सरांची ती पहिलीच बॅच होती. खूप मार्गदर्शन अं, वेगळ्या पद्धतीचे आमचे एक्झाम असल्यामुळे अं, पूर्ण आमची तयारी करून घेण्यासाठी खूप खूप मेहनत घेतली. अं, आठ ते दहा विद्यार्थी आम्ही पहिल्या बॅचला होतो फक्त. पण अं, सरांनी जे स्वप्न दाखवलं होतं आम्हाला, स्वप्न बघायचं, शासनाच्या गाडीतून फिरायचं, फिरायला लागलोय असं तुम्ही स्वप्न बघा म्हणायचे. त्यामुळे आमचे आम्ही कधीही आमचे आत्मविश्वास कमी झाला नाही. अं, अभ्यास आमचा जवळ पंधरा ते सोळा तास आम्ही अभ्यास करायचो. त्यामुळं अं, सरांचं ते खूप योगदान आहे. पॉझिटिव्ह कसं पॉझिटिव्ह कसं हे बघायचं, पॉझिटिव्ह गोष्टी कशा आत्मसात करायच्या हे सरांच्याकडे आम्ही शिकलो. त्यामुळे आता सुद्धा आम्हाला अं, काम करताना ते पॉझिटिव्ह त्यांचं जे शिकवलेलं होतं ते आतापर्यंत आम्हाला त्याचा उपयोग होतो. अं, एवढंच बोलून मी आता मला इथून बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
सरांच्या अकॅडमीमध्ये आलो. अकॅडमीमध्ये आलो, मी ग्रामीण भागात आल्यामुळे मला एवढा अनुभव नव्हता. सरांच्याकडे आलो, सरांची पहिलीच भेट झाली आणि ह्या बेसवरतीच भेट भेट झाली मला असं वाटते. पूर्ण मी गेलो होतो आणि सरांना विचारलं मी, सर मला अकॅडमी जॉईन करायची आणि मला भरती व्हायची. सरांचा पहिला शब्द आला की तू भरती झालास, तू पहिला ऍडमिशन कर, तू भरती झालास. मला पहिलं समजलं नाही सर असं का म्हणतात. परत परत मी हळूहळू सरांचं जसं लेक्चर अटेंड करायला लागलो त्यावेळी मला हळूहळू समजायला लागलं. सरांनी इतका माझ्या अंगामध्ये कॉन्फिडन्स भरला, इतका कॉन्फिडन्स भरला, मी दोन हजार दहा साली पहिल्या भरतीमध्ये पहिल्या झटक्यातच सिलेक्ट झालो सांगली पोलीस दलात. आणि शक्य फक्त सरांच्या आत्मविश्वास दिल्यामुळं. ते अकॅडमीत मला फक्त एकच मिळालं, आत्मविश्वास. सरांनी मला भरपूर कॉन्फिडन्स दिला, त्यामुळे सर्व हे शक्य झालं.
उमेश विश्वनाथ गुरव.
मी सरांच्या तेज अकॅडमीमध्ये दोन हजार पाच सहाचा विद्यार्थी, पाच सहाचे विद्यार्थी असल्यामुळं सरांची जी दुसरी ती तिसरी बॅच असेल, जेणेकरून पोलीस भरतीमध्ये सरांचा हातभार फार मोठा होता. परंतु आम्ही एमपीएससी करत असताना सरांच्या मार्गदर्शनाखाली तेज अकॅडमीमध्ये आम्ही ज्यावेळी प्रवेश घेतला त्यावेळी आमच्या अकरा लोकांची टीम होती. त्या अकरापैकी मला आज आपणास सांगायला आनंद वाटतो की अकरापैकी आम्ही आठ जण ऍट ए टाइम पहिल्या स्टेजमध्ये सुटलो आणि पहिल्या स्टेजमध्ये आमच्या हातामध्ये दाखल झालो. मी सध्या लेखा परीक्षक श्रेणी एक, सरकारी संस्था सांगली, रोजगार केबल या पदावरती मी कार्यरत आहे. माझ्याबरोबर आमचे जाधव मॅडम, जोगदार मॅडम, दीपक मामने, आम्ही टिंगोले हे देखील माझे स्नेही माझ्यासोबत आहेत या सत्कार या कार्यक्रमाला. कारण सुरुवातीचे दिवस असे होते की सरांनी स्टार्टिंगला आम्हाला दोन दोन तीन तीन तास असे एकत्र बसून अभ्यासाचं ग्रुप डिस्कशन करायला चालू केलं. ज्या ज्या वेळी आम्ही ग्रुप डिस्कशन करायला लागलो त्याच्यातून जे आमचे बेनिफिट वाढत गेले, विचाराचे आदान प्रदान वाढत गेले, प्रश्न उपस्थित होण्याची शंका वाढत गेली.
हा प्रवास चालू झाला होता नऊ वर्षापूर्वी की एका खेडेगावातून, कवठेमहांकाळसारख्या गावातून एक मुलगी आली इकडे आणि तेज अकॅडमीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. त्यावेळी माझ्याकडे प्रवेश घेण्यासाठी माझ्याकडे पैसे पण नव्हते. ती फी भरण्यासाठी जितके पैसे हवे तेवढे पैसे नव्हते. तर सर म्हणले, तू पैसे नंतर दे, पण तू पहिला क्लास जॉईन कर. एक विद्यार्थी असतो, त्याच्याकडे कलागुण असतात, सगळ्या गोष्टी असतात, पण एक गोष्ट असते ती म्हणजे त्याच्याकडे कॉन्फिडन्स. आणि तो कॉन्फिडन्सचा जो स्रोत आहे ते म्हणजे रणजित सर. त्यांनी भरभरून आम्हाला कॉन्फिडन्स दिला. त्यांचं एकच वाक्य असायचं, तू फक्त क्लासला बस, बाकी मी कसं भरती करायचं ते माझं मी बघतो. परीक्षा झाली, ग्राउंड झालं. ग्राउंड झाल्यानंतर मला ग्राउंडला थोडे कमी मार्क्स आले होते आणि कमी मार्क्स आल्यानंतर डायरेक्टली मी क्विटच केलं आणि मी घरी गेले. घरी गेल्यानंतर सरांचा फोन आला, सर दीप्ती तू क्लासला का नाही येत आहे? तर सर म्हटलं, असं असं मला खूप कमी मार्क्स मिळालेत आणि मी मी काय होऊ शकत नाही. सरांनी मला फोन केला, माझ्या घरच्यांना फोन केला. सरांनी कन्व्हिन्स केलं की तू भरती होतेस, तू क्लासला येऊन बस. माझ्याकडे नऊ तारखेला ग्राउंड झालं होतं आणि सोळा तारखेला माझी एक्झाम होती. त्या पिरियडमध्ये फक्त सात ते आठ दिवसाचा फरक होता. त्या दिवसात सरांनी आम्हाला सकाळी सातला क्लासला बसवायचे, रात्री नऊ पर्यंत क्लास चालायचा. जवळजवळ आमचे बारा बारा तास क्लास व्हायचे. ह्या सरांनी तयारी करून घेतली. जे विद्यार्थ्याला हवं असतं की एक बूस्ट हवा असतो की चल मी आहे तुझ्या पाठीशी, तू लढ, आणि ते म्हणजे रणजित सर. रणजित सरांनी, संदीप सरांनी माझ्या आयुष्यात काय फरक घडवला, तर ती एक यशाची पहिली पायरी असते, ती चढण्याची जी मदत असते, तो हात असतो, ते म्हणजे रणजित सर आहे. त्यांनी मला ती पायरी चढायला मदत केली आणि त्याच्यामुळे मी आज इथे आहे.
आपण तेज अकॅडमीच्या या सत्कार समारंभासाठी एकत्रित आलेला आहात. पन्नास एक्कावन्न अधिकाऱ्यांचा सत्कार इथं झाला, याचा अभिमान तेज अकॅडमीला आहे. गेली बावीस वर्ष अव्याहतपणे कायमस्वरूपी ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण भागातल्या मुलांना या स्पर्धेच्या प्रवाहात आणण्याचं प्रामाणिकपणे काम तेज अकॅडमीचे सर्व स्टाफ करतायत. गेल्या बावीस वर्षामध्ये आज आपणाला एक झलक दिसली की class one, class two, class three, class four अशा अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांना पश्चिम महाराष्ट्रातले एकतीस तालुक्यात फिरून जाऊन शिबिरं घेऊन आज आपण गव्हर्नमेंटमध्ये चांगल्या पदावर काम करण्याच्या संधीसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. गेल्या बावीस वर्षामध्ये छत्तीस क्लास वन ऑफिसर, एकशे तीस क्लास टू ऑफिसर, तीनशे बारा क्लास थ्री ऑफिसर आणि तेराशे अठ्ठ्याहत्तर क्लास फोरचे ऑफिसर क्लास फोरच्या ठिकाणी आपण सिलेक्ट केलेले आहेत. याचा आम्हाला आणि आमच्या जीवनामध्ये आनंद मिळण्यासाठी अत्यंत उपयोग होतोय. ज्या ज्या ऑफिसला जातोय त्या त्या ऑफिसला सर्व ठिकाणी आपले अधिकारी भेटतायत. आम्हाला याचाच आनंद आहे आणि सार्थ अभिमान आहे. इथं तुम्ही सर्वजण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, न बोलवता आलात आणि शोभा वाढवली, याबद्दल मी तुमचा अंतःकरणापासून आभारी आहे. धन्यवाद.
बोला.
या कार्यक्रमाला सांगलीचे अपक्ष खासदार, लोकप्रिय खासदार विशालदादांनी येऊन वेळ दिला आणि आमच्या अकॅडमीचं भरभरून कौतुक केलं. सत्य जनतेसमोर आणण्याचं प्रामाणिकपणे आम्ही जे काम करतोय त्याबद्दल सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांनी या संस्थेचा गौरव केला, त्यामुळं मी त्यांचाही आभारी आहे.